पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय.
माता की जय. त्यात त्यांची सांगत होते आमची जमीन आहे,
तेच झालं ना. म्हणजे
मला त्यांच्या गोळ्या चुकलेल्या असतील का? नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. आतापर्यंत सोशल मीडियावर तुम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हे नाव कुठे ना कुठे तरी नक्कीच ऐकलं असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान याचे नक्की समीकरण काय आहे याची सखोल माहिती घेऊयात. तर दादा, अजून शिवप्रतिष्ठानमध्ये अजून कोणते वेगवेगळे कार्य होतात त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये जर आपण बघितलं तर जानेवारीमध्ये आता गडकोट, जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये गडकोट मोहीम असते, धारतीचं गडकोट मोहीम. त्याच्यानंतर बलिदान मास आपण हे करतो, बलिदान,
तर मला वाटतं मार्चच्या दरम्यान येतो ना बलिदान मास.
हो बलिदान मास.
त्याच्या वेळेस मी बरेच लोकांना बघितलेलं, ते मुंडन करतात, काही लोक चपला नाही घालत, त्याबद्दल काय आहे ते काय विषय नक्की ते जरा सांगा.
बलिदान मास म्हणजे कसं आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती जे क्रूर अत्याचार औरंगजेबाने केले होते, आणि जर प्रत्येक हिंदूंना माहिती असेल की बाबा की छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी त्यांनी त्याग दिला होता, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना म्हणतात. तर धर्मवीरांनी आपल्या धर्मासाठी जो त्याग दिला होता त्या त्यागासाठी आपण बलिदान मास पाळतो. बलिदान मासमध्ये आपण काय करतो की आपल्या आवडती गोष्ट सोडणं, शुभ कार्यात जाणं टाळणं, म्हणजे एक सूतक म्हणतो आपण तसं.
सुतक पाळणं, हां.
हा, आपल्या घरात जर कोणी काही गेलं असेल तर मग कसं ते मुंडन वगैरे करणं, सूतक पाळणं, आपण त्याचं मुंडन करणं, एक वेळचं जेवण जेवणं, चप्पल सोडणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बलिदान मासमध्ये करतो. कारण की ते करण्यामागचं का उद्देश हेच आहे की छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे आपल्याला जाणवलं पाहिजे, मानवलं पाहिजे की आपण त्यांच्या बलिदानाचा एक थोडा अंश आपल्याला कळाला पाहिजे. त्यांच्या नकाची सरपण आपल्याला नाही, पण एक थोडासा अनुभव आला पाहिजे की बाबा त्यांनी आपल्यासाठी एवढा त्याग केला तर आपण एक महिना त्यांच्यासाठी त्याग का करू शकत नाही.
मग दादा, आता तुम्ही जे जसं सांगितलं, तुम्ही गेले 6-7 वर्ष तुम्ही कार्य करताय, या कार्य करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी आल्या आणि तुम्ही त्यांना कसं सामोरे गेलात?
अडचणी असं महत्त्व, अडचणी असं काही आलं नाहीत, पण कसं होतं की आता माझे मित्रमंडळी आहेत किंवा माझे नात्यांमधले काही लोक आहेत ज्यांना मी सांगतो की प्रतिष्ठानमध्ये या, कार्य करा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ह्या अनुभवा. जेव्हा तुम्ही हे अनुभवाल, जेव्हा तुमच्या आयुष्यात ह्या गोष्टी येतील, कारण की आता जर तुम्ही हल्ली बघितला सोशल मीडियामुळे लोक एवढ्या विचित्र वाटेला चाललेत. सध्या हिंदुस्थानामध्ये तुम्ही बघितलात, भारतामध्ये बघितलं तर अनेक प्रकारचे व्हिडिओज तुम्ही इंस्टाग्रामवरती बघता, त्यामध्ये नको नको त्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. पण तेच जर तुम्ही हिंदुत्वाच्या मार्गावर आलात, जर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जर तुम्ही अनुभवायला आलात, गडकोट मोहिमेला आलात, तर तुम्ही ह्या गोष्टीपासून स्वतःहून दूर जाल. जसं की गुरुजी स्वतः मोहिमेत धारकऱ्यांना व्यसनापासून लांब ठेवण्यासाठी शपथ घ्यायला होतात त्यांना. ही शपथ घेणं, ही शपथ घेणं महत्त्वाचं आहे.
होय,
आजपर्यंत अनेक धारकरी असे आहेत ज्यांनी सुपारीच्या कांडालाही हात लावला नाहीये, सुपारीलाही हात केला लावला, स्पर्श केला नाहीये. अशा अनेक धारकरी आहेत. अनेक धारकरी आहेत की ज्यांनी म्हणजे बलिदान मासमध्ये, अखंड बलिदान मासमध्ये चप्पल वगैरे सोडलेली आहे. असे खूप तुम्हाला उदाहरण भेटतील तुम्ही प्रतिष्ठानमध्ये आल्यानंतर. फक्त एकदा तुम्ही मोहिमेला यावं लागतं. मोहिमेत आल्याच्या नंतर तुम्हाला मोहीम म्हणजे काय, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान म्हणजे काय, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची ताकद काय आहे हे तुम्हाला मोहिमेत आल्यावरती कळतं.
मला वाटतंय मग आपले जे शिवप्रतिष्ठानमधले धारक ते सगळे निर्व्यसनी असतील मग?
निर्व्यसनी जर आता तुम्ही शहरी भागाकडे बघायला गेला तर निर्व्यसनी 100% निर्व्यसनी आहेत, पण गावच्या साईडला जर बघायला गेलात तर थोडेफार जे असतात ज्यांना वेळ लागतो काही काही गोष्टी सोडायला, पण नाही म्हटलं तरी 99% हे धारकरी निर्व्यसनी आहेत.
मग दादा, तुम्ही कळवा विभागात कार्य करताय, तर 100% येतात का पोरस कार्यात त्या, की त्यांच्या मागे लागायला लागतं? काय परिस्थिती असते ग्राउंड लेवलची?
कसं कसं होतं, कळवा विभागामध्ये मी कार्य करायला जर चालू केलं, कळवा विभागामध्ये खरं तर म्हणायला गेलं तर आपले वैभवदादा शिंदे आहेत किंवा सुजित शिंदे आहेत, अभिषेक जाधव आहेत, सुयश साळवे आहेत, ह्यांच्यामुळे कळव्यामध्ये खास करून कार्य सुरू झालं आपलं.
एक
कारण की जर तुम्ही बघायला गेलात तर मी इथे राहून सुद्धा मी मुंबई विभागातून जायचो, म्हणजे मुंबई विभागातून मोहिमेला जाणं, बलिदान माससाठी किंवा दुर्गामाता दौड असेल, महादौडीसाठी मुंबईला जायचो. तर मला एक म्हणजे शुभनाथांकडनं कळालं की बाबा आपल्या विभागामध्ये दुर्गामाता दौड निघणार आहे, जी नवरात्रीमध्ये आपण दुर्गामाता दौड काढतो. तर त्या दुर्गामाता दौडीसाठी मी एवढा आनंदी झालो की आपल्या विभागामध्ये दुर्गामाता दौड निघते, हे कळव्यामध्ये दुर्गामाता दौड निघणार हे बघून मी रात्रभर मला झोप लागली नव्हती. मी रात्रभर त्या विचारत होतो की कसं करायचं नियोजन. तर आपले वैभवदादा शिंदे आहेत, सुजित शिंदे आहेत, अभिदादा आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून ते नियोजन पार पाडलं व्यवस्थितपणे. आणि गेल्या वर्षी म्हणजे 2023ला ही एका दिवस दौड निघाली होती आपल्या कळवा विभागामध्ये, आणि ह्या वर्षी 9च्या 9 दिवस कळवा विभागामध्ये महादौड आपले दुर्गामाता दौड निघाली होती.
माता दौडमध्ये मुली पण येतात?
दुर्गामाता दौडीमध्ये सर्व असतात, म्हणजे तुम्ही लहान 5 वर्षा मुलापासून ते 90 वर्षाच्या वयस्कर म्हातारा व्यक्तीपर्यंत दुर्गामाता दौडीमध्ये सगळे सामील होऊ शकतात.
जसं तुम्ही सांगितलं दुर्गा माता दौड येते, नक्की काय असतं दुर्गा माता दौड म्हणजे नक्की काय?
छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे यासाठी आई मासाहेब जिजाऊंनी आई भवानीकडे साकडं घातलं होतं. तसंच हे हिंदुस्थान, हा हिंदू समाज, हा हिंदू धर्म जागृत राहावा, जागा राहावा ह्यासाठी आपण दुर्गामाता दौड सकाळी आयोजन करतो. सकाळी सकाळी आपल्याला 6 वाजता उठायचं असतं, भगवा ध्वज असतो, गीतं घ्यायचे असतात. आणि सकाळ सकाळी अख्ख्या हिंदू समाजाला जागा करत आपल्याला दुर्गामाता दौड काढावी लागते.
होय, म्हणजे ती सकाळी निघते दुर्गा माता दौड.
हां, सकाळी 6 वाजता आपण आपल्या विभागात आपण चालू करतो.
आणि किती वेळ लागतो तरी अंदाजे दुर्गा माता दौडला?
जास्तीत जास्त अर्धा तास.
जास्तीत जास्त अर्धा तास, म्हणजे अर्ध्या तासात तो कार्यक्रम होऊन जातो आपला.
हो, अर्धा ते पाऊण तासामध्ये कार्यक्रम, तुम्ही ज्या ठरवलेला मार्ग असतो त्या मार्गावर आपण ती दौड काढतो.
ओके, म्हणजे मार्ग ठरतात ते कुठून कुठपर्यंत जायचं.
हो, मार्ग ठरवलेला असतो, त्या मार्गामध्ये आपण दौड काढतो. दौड काढल्याच्या नंतर गीते असतात त्याच्यामध्ये, आरती करायची असते देवीची. ते सगळं झाल्याच्या नंतर आपण ध्येयमंत्र, प्रेरणा मंत्र सुद्धा घेतो. म्हणजे सर्व झाल्याच्या नंतर दौडीची समारोप घेतो आपण.
तर दादा, तुमच्या मते हिंदू धर्माच्या आदर्शांना मजबूत करण्यासाठी एक हिंदू व्यक्तीने किंवा एक हिंदू माणसाने काय केलं पाहिजे?
कसं आहे, जर आपण आता जर पाहायला गेलं तर हिंदुस्थान, हिंदू धर्म टिकवण्याचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ह्यांच्या मार्गावरती चालणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की जो भगवान श्रीराम किंवा भगवान श्रीकृष्ण यांचा जो भगवा होता, भगवा ध्वज होता, तोच भगवा ध्वज छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, तोच भगवा ध्वज प्रभू श्रीरामांच्या नंतर संभाजी महाराजांचा आहे. तर माझं असं मत आहे की, वैयक्तिक मत आहे की बाबा प्रत्येकाने आपल्या धर्माला जागलं पाहिजे, प्रत्येकाने आपल्या धर्मासाठी पुढं आलं पाहिजे. धर्मासाठी ज्या गोष्टी घडतायत, ज्या गोष्टी घडतायत त्यासाठी, कारण की कसं होतं माहिती आहे, आपल्या देशाला जर बाहेरच्या गोष्टींपासून जेवढं हे नाही, भीती नाही आहे, तेवढं आपल्या देशातून आहे. कारण की अंतर्गत शत्रू एवढे वाढलेत आता.
जास्त
जर तुम्ही बघितलं तर रोहिंगे, बांगलादेशी, पाकिस्तानी, अनेक प्रकारचे शत्रू. एवढंच काय तर सेक्युलर हिंदू सुद्धा आपल्या विरोधात आहेत, हिंदुस्थानाच्या विरोधात आहेत. जास्त जास्त लांब जायची गरज पण नाही, आपल्या आपल्या आजूबाजूलाच किती काही काही गोष्टी घडत असतात.
जास्त हो, जास्तच लांबची नाही ना.
हां,
आपलं बघा ना, गणपतीत भिवंडीत गणपतीची यात्रा रॅली चालली, त्याच्यावर लोक दगडफेक केली.
मग ते कसं होतं माहिती आहे का, ते त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं त्या व्यक्तींचं, त्यांना देशात त्या गोष्टी घडवायच्या असतात मुद्दाम. पण कसं आहे, कट्टरतावादी लोक आहेत या देशामध्ये, त्यांना देश शांत नाही पाहिजे, त्यांना देशात काही ना काहीतरी, म्हणजे तुम्ही अनुभवलं असेल लव जिहाद असेल, वक्फ बोर्डाचं, हां वक्फ बोर्ड असेल, वक्फ बोर्डाच्या धर्मांतर, हा वक्फ बोर्ड जे आहे त्यांचं एक वेगळीच
लव जिहाद, लव जिहादचे तर किती केस निघलेत आतापर्यंत. वक्फ बोर्ड तर वेगळेच कन्सेप्ट आहे त्यांचे काहीतरी. त्यांनी मला वाटतं आता काशी इथं आपले जे प्रयागराजला कुंभमेळा भरलाय त्यात त्यांचे सांगत होते आमची जमीन आहे.
तेच झालं ना, म्हणजे असं नाही, पण कसं आहे की वक्फ बोर्ड हे आता त्यावेळेला जी सरकार होती त्या सरकारने त्या गोष्टी त्यांच्याकडे मांडून ठेवल्या, त्यातच आपण भोगतोय त्या गोष्टी, की वेळेत जर जागा नाही झालं तर वक्फ बोर्ड अख्ख्या हिंदुस्थानावरती म्हणजे स्वतःचा हक्क, मालकी हक्क सांगायला वेळ नाही लागणार.
मला त्यांच्या गोळ्या चुकलेल्या असतील का? हो हो, साहजिक आहे, साहजिक आहे. उद्या म्हणतील अख्खा हिंदुस्थान आमचा आहे, तो
जसं त्याने, हां मग तेच तसंच ते झालं की सध्या त्यांच्यावरती आळा घालणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर लव जिहाद एक प्रकरण झालं, नंतरला धर्मांतरण हे सगळ्यात मोठा मुद्दा आहे आपल्या देशात, की अनेक लोकांना धर्मांतरासाठी बळी पाडलं जात आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ख्रिश्चन धर्म झाला, ख्रिश्चन धर्मीयातले लोक अनेक गोष्टींची लोकांना भूल देतात, लालच देतात. जे गरीब हिंदू आहेत, आदिवासी हिंदू आहेत, त्यांना लालच देऊन ते आपल्या धर्मामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात. तर हिंदूंनी ह्या गोष्टीला प्रतिरोध केला पाहिजे, विरोध केला पाहिजे की कसं बाबा मी ह्या गोष्टीतून बाहेर पडेन आणि कसं मी माझ्या धर्माला काय बोलतात त्याला स्टँड घेईन, माझ्या धर्मासाठी मी उभा राहीन, माझ्या धर्मासाठी मी कसं माझा धर्म टिकवेन.
उभं राहिलं पाहिजे. ओके, तर सुंदर. आता एकंदरीत बरं वाटलं बोलून तुमच्याशी. तर ज्या प्रेक्षकांनी आत्तापर्यंत आपली व्हिडिओ बघितली त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढील जर तुम्हाला हिंदू धर्मात कायम राहायचं असेल, भारताचा पाकिस्तान होऊन द्यायचा नसेल, तर अखंड आपल्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानला जॉईन व्हा, त्यांच्या कार्यात सामील व्हा. बस इतकंच सांगेन.
हो नक्कीच, नक्कीच.
धन्यवाद दादा.
म्हणजे खरं तर हां नक्कीच, खरं तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच असं नाही, तुम्ही ज्या संघटनेमध्ये जाताय फक्त हिंदुत्वासाठी उभे राहा, हिंदू धर्मासाठी उभे राहा.
बोला बोला बोला.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हा एक मार्ग आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा. जर तुम्हाला खरंच अनुभवायचा असेल तर गडकोट मोहिमेला या. गडकोट मोहीम आता आपली लवकरच आहे, जी फेब्रुवारी 7 ते फेब्रुवारी 11पर्यंत आहे, की जे उमरठ म्हणजे छत्रपती आपलं तानाजीराव मालुसरे यांची समाधी आहे, त्याच्यानंतर नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांची मुरारबाजी देशपांडे यांची समाधी आहे, माफ करा, मुरारबाजी देशपांडे यांची समाधी आहे, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. हे अशी आत्ता जी येणारी आपली मोहीम आहे.
आणि जर एक शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांना सोडून जर कोणाला मोहिमेत यायचं असेल तर कसा संपर्क साधावा, कोणाशी कॉन्टॅक्ट करावा?
त्यासाठी आपल्या प्रत्येक विभागामध्ये एक विभाग प्रमुख असतोच. म्हणजे जसं ठाणे विभागामध्ये आहेत, तर तुम्ही ठाणे विभागामध्ये असाल तर ठाणे विभागातील जवळील जे धारकरी असतील त्यांच्याशी संपर्क करा. नाहीतर मग आपल्या सोशल मीडियावरती गुरुजींचं एक ऑफिशियल अकाउंट आहे, संभाजीराव भिडे गुरुजी म्हणून, तुम्ही त्याच्यावरती जरी मेसेज केला तर तुम्हाला ज्या ज्या विभागामध्ये जे धारकरी असतील ते तुम्हाला संपर्क करतील. किंवा त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एखादी व्हिडिओ जरी दिसली प्रतिष्ठानच्या निगडीत, त्या प्रतिष्ठानच्या निगडीत व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त एवढं तरी सांगितलं की मला प्रतिष्ठानच्या कार्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, तर आपले धारकरी तुमच्या एरियामध्ये जाऊन तुम्हाला सहभागी होतील.
तर दादा धन्यवाद, तुम्ही तुमचा एक अमूल्य वेळ आपल्याला दिलात.
एक छोटीशी विनंती होती मी, म्हणजे आपण जसं कार्यामध्ये आम्ही कार्यामध्ये कसं ध्येयमंत्र आणि प्रेरणामंत्र घेतो, तर प्रेरणामंत्र आपल्याला घेता आला नाही, पण ध्येयमंत्र मी घ्यायची म्हणजे अशी घ्यायची इच्छा आहे माझी, तर मी घेऊ शकतो का?
हो हो दादा, नक्कीच नक्कीच.
तर आपण डोळे बंद हात जोडू.
हो हो.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले जो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तुलमत मानावे, यलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
परम पवित्र भगवा ध्वज की जय.
तुम्हाला बरंच पाठ आहे.
हो हो, ऐकून ऐकून.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. जर तुम्ही व्हिडिओ आत्तापर्यंत बघितले असेल तर मनापासून तुमचे धन्यवाद. आणि इथून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. आणि जर तुम्हाला काय माहिती चुकीची वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही व्हिडिओ कशी वाटली, ही कदाचित दादांची आणि आमची पहिलीच व्हिडिओ होती, त्यामुळे ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.